याआधीही अनेक वेळा गोव्यात आलो होतो, पण दक्षिण गोव्याच्या निसर्ग सौंदर्याने मला नेहमीच भुरळ घातली. विस्तीर्ण समुद्र किनारे, निळ्या पाण्याचे तरंग आणि हिरव्या झाडांच्या सावळ्या. कोकणाच्या सुंदरतेची तुलना ही स्वर्गाबरोबर का करतात त्याचे हेच कारण. याच निसर्गाच्या सानिध्यात अनेक सुंदर जागा लपल्या आहेत, ज्या पर्यटकांना मोहून टाकतात. शांत पाणी, शुभ्र वाळू आणि सोबतीला समुद्राच्या लाटांचा मंद आवाज. सूर्यास्त पाहण्यासाठी यापेक्षा सुंदर जागा जगात शोधून सापडणार नाही. बेतुलचा किल्ला पाहून आम्ही निघालो Khollgad किल्ल्याकडे. हे अंतर कदाचित दहा ते बारा किलोमीटर एवढेच असावे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला की नाही यावर इतिहासकारांचे दुमत आहे. Khollgad हा शिवाजी महाराजांनी बांधला असा कागदोपत्री उल्लेख कुठेही सापडत नाही. अपवाद फक्त सभासद बखरीतील दुर्ग यादीचा, जी राजाराम महाराजांच्या काळात लिहिली गेली आहे. काही इतिहासकार यालाच प्रमाण मानतात आणि बेतुलप्रमाणे हा किल्लाही शिवाजी महाराजांनी बांधला असावा असे सांगतात. हा किल्ला कधी काळी मराठ्यांकडे होता एवढंच कारण माझ्यासाठी पुरेसं होतं हा किल्ला पाहण्यासाठी. एक लहान घाट चढून जांभ्या दगडाच्या विस्तीर्ण पठार माथ्यावरती येऊन पोहोचलो. रस्त्याच्या दुतर्फा गवत सुकून पिवळं झालं होतं. गुगलताईने आम्हाला बरोबर किल्ल्याच्या मुख्य दरवाजासमोर आणून सोडले. गाडी समोर लावून किल्ल्याकडे वळलो. किल्ल्याचे प्रवेशद्वार हे पोर्तुगीज वास्तुशैलीत बांधलेले आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोर एक मोठे खंदक दिसले. हे ओलांडण्यासाठी हा पूल नंतर बांधला असावा. किल्ल्याला सर्व बाजूंनी भक्कम तटबंदी आहे. सैनिकांना गस्त घालण्यासाठी फिरता यावी अशी या तटबंदीची रचना करण्यात आली आहे. तटबंदीला लागूनच मोक्याच्या ठिकाणी बुरुज बांधले आहेत. पोर्तुगीजांच्या काळात या बुरुजांवरती एकवीस तोफा होत्या असा उल्लेख कागदोपत्रात मिळतो. Khollgad हे नाव ऐकल्यानंतर मी गोव्यातील कोणत्या किल्ल्याबद्दल बोलत आहे हे चटकन कोणाच्या लक्षात येणार नाही, पण Cabo de Rama असं म्हटलं की सर्वांना लगेच कळेल. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी खोलगडचे बांधकाम सुरू केले असावे. पुढे संभाजी महाराजांनी हे बांधकाम पूर्ण केले असे इतिहासकार सांगतात. Khollgad हा सुरुवातीला मराठ्यांच्या ताब्यातच होता यावर कोणाचंही दुमत नाही. छत्रपती शिवाजी महाराज जर बेतुलचा किल्ला बांधू शकत होते तर Khollgad ही त्यांनीच बांधला असावा. हा किल्ला बेतुल किल्ल्यापासून रस्त्याने अगदी दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच समुद्रमार्गेही फार जवळ आहे.
किल्ल्यावरती पोर्तुगीज संस्कार झाले आहेत, म्हणून मराठा शैलीत बांधलेल्या काही वास्तू शोधाव्या लागणार होत्या. मराठ्यांनंतर हा किल्ला सौंदेकरांनी जिंकला आणि त्यांच्याकडून पोर्तुगीजांनी. किल्ल्यावर काही मराठी अवशेष सापडतात का हे पाहण्यासाठी तटबंदीवरून चालत खाली उतरलो. समोर एक पाण्याचं तळं दिसलं. ज्या तटबंदीवरून आम्ही खाली उतरत होतो तिच्या खालीच आम्हाला दोन मराठा वास्तुशैलीत बांधलेले गोलाकार बुरुज दिसले. त्यामध्ये एक छोटेखानी दरवाजा होता जो खाली समुद्राकडे जाणाऱ्या पायवाटेकडे निघत होता. पोर्तुगीजांनी भारतात जिंकलेल्या अथवा बांधलेल्या प्रत्येक किल्ल्याला त्यांच्या धर्माप्रमाणे नावं दिलेली आहेत, परंतु Khollgad हा एकमेव किल्ला असा ज्याचं नाव त्यांनी एका हिंदू देवतेवर दिलं. Cabo de Rama म्हणजेच रामाचं भुशीर. अशी एक आख्यायिका सांगितली जाते की प्रभू श्रीराम वनवासात असताना येथे थांबले होते. जमिनीचा एक निमुळता भाग समुद्रात जातो, त्याला मराठीत भुशीर असं म्हणतात, इंग्रजीत केप आणि पोर्तुगीजमध्ये काबो असं म्हणतात. म्हणून या जागेला नाव पडलं Cabo de Rama. आणखी काही मराठी अवशेष पाहायला मिळतात का म्हणून तटबंदीवरून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी तटबंदी ढासळलेली दिसली आणि बऱ्याच प्रमाणात रानही माजले होते, म्हणून आम्ही माघारी फिरलो. चालत मुख्य दरवाजाजवळ आलो. तिथून उजवीकडची वाट घेतली. समोर हे सुंदर चर्च दिसले. किल्ल्यात बहुतेक हीच वास्तू सध्या वापरात असावी. समोर पाटी वाचली काबो दि रामा बीचकडे. पाटीने दाखवलेल्या बाणाकडे एक कच्चा रस्ता चालला होता. आम्ही ती वाट घेतली. दुपारच्या उन्हात दुतर्फा असलेल्या झाडांच्या सावलीत जरासा विसावा मिळाला. थोडंसं पुढे जाताच किल्ल्याची तटबंदी दिसली. एका लहान गल्लीतून किल्ल्याच्या बाहेर पडण्याची वाट होती. आम्हाला मराठी वास्तुशैलीत बांधलेला गोमुखी दरवाजा सापडला. दरवाजाच्या दोन्ही बाजूला सुस्थितीत असलेले गोलाकार बुरुज दिसले.
आज या किल्ल्यावरती राहिलेलं एकमेव मराठी बांधकाम म्हणजे हा गोलाकार बुरुज आणि माझ्या मागे असलेला गोमुखी दरवाजा, जो समुद्राकडे निघतो. खाली किनाऱ्यावर आदळणाऱ्या समुद्रांच्या लाटांचा आवाज स्पष्ट येत होता. खाली उतरून काही वेळ निवांत बसून इथली शांतता अनुभवली. समोर दिसणाऱ्या समुद्राकडे पाहून मनात विचार आला, बलाढ्य आरमार आणि सागरी व्यापार यांच्या जोरावर पोर्तुगीजांनी आपले पाय भारतभूमीत घट्ट रोवले होते. यांना आणि इतर परकीय शक्तींना प्रतिकार करण्यासाठी महाराजांनी कोंकण किनारपट्टी जिंकून घेतली, आरमार तयार केलं आणि सोबत मजबूत अशी जलदुर्गांची साखळी निर्माण केली, जिने स्वराज्याचे रक्षण केले. हा Khollgad ही त्याच साखळीतला एक किल्ला होता. म्हणून मराठी माणसाने गोव्यात येऊन Khollgad उर्फ Cabo de Rama हा किल्ला जरूर पाहावा.